नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सर्वप्रथम सगळ्यांना आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलतर्फे पण. तर आता आम्ही सगळ्यांना तर माहिती की आम्ही आता इकडं राहतो उत्तराखंडमध्ये, देहरादूनमध्ये. तर इकडं काही जयंती वगैरे, शिवाजी महाराजांची जयंती वगैरे काही सेलिब्रेशन करत नाही. म्हणजे त्यांना माहितीच नाही तसं हे आपलं आपल्याकडं जसं आपण महाराजांची आज जयंती साजरा करतो एकोणीस फेब्रुवारीला, तर तसं इकडं काही करतच नाही, बिलकुलच नाही. जसं आपल्याकडं आरती वगैरे असतं, प्रत्येक गावागावामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे वगैरे असतात, तसं इकडं काही नाही आहे. तरी पण मग म्हणजे मग आमच्याकडं पण मूर्ती वगैरे काही नव्हती, कारण एवढ्या लांब मूर्ती येत नाही आणि इकडं मूर्ती वगैरे काही भेटत नाही. तर मग मी म्हटलं चला मूर्ती तर नाही पण आपण एक फोटो एक ऑर्डर करूया. तर मी एक ॲमेझॉनवरती एक फोटो वगैरे ऑर्डर केला होता शिवाजी महाराजांचा. तर तो फोटो वगैरे पण आला, बरं झाला अगोदरच आला. तर मग आज म्हटलं चला आज थोडंसं फोटोचंच पूजन वगैरे करून घेऊ. तर मी इथं मस्त रेडी वगैरे झाले, थोडंसं वेगळं लुक केलं आहे काहीतरी. नऊवारी घातली बापू आणि इकडं बापूची पण तयारी चालू आहे. ऑरेंज कलरचा टी शर्ट है ना, मला दाखवा.
हो.
अशा पद्धतीने मी आज शिवजयंती स्पेशल लुक केले, पण मला काही नऊवारी जमत नाही, पण अशी टाकली मी कशी तरी वाकडी काहीतरी नवीन काहीतरी करावं म्हटलं म्हणून. तर कसं वाटतंय माझं लुक बापू, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा ना.
हो.
तर मस्तपैकी थोडंसं मी आम्ही फोटो वगैरे ऑर्डर केला, मी तुम्हाला अगोदरच म्हटले, तर फोटो वगैरे आमचा आला. तर मग मस्त तिकडं पण थोडंसं डेकोरेशन केलं, म्हणजे नॉर्मल रांगोळी वगैरे काढली आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला कशी रांगोळी तोपर्यंत बापू.
आणि काल परवा छावा बघितला, तर छावा बघून कसं वाटलंय?
छान पण वाटलं आणि असं वाईट पण वाटलं ना, लास्ट लास्ट लय वाईट वाटलं.
खूप दुःख खूप दुःख झालं ना, आपल्या राजां राजांसोबत असं केलं या औरंग्याने, तर खूप वाईट वाटलं ना त्या गोष्टीचं.
हम्म, खूपच वाईट वाटलं. थिएटरमध्ये जाऊन लहान लहान मुलं फार रडत आहे ना.
म्हणजे खूप अ, रडू आलं त्या पिक्चरच्या शेवटला. आणि या शिवजयंतीच्या विकेंडमध्येच त्यांनी छावा पिक्चर आणला.
हम्म, एकदम म्हणजे
एका साईडने खूप अ, स्वाभिमान अभिमान पण वाटतोय त्या मूवीचा, कारण की अ, आपल्या राजांचा इतिहास पूर्ण जगाला माहिती होतोय ना.
हा पण मग एवढा त्रास दिला म्हणल्यावर कुणाला पण त्रास, एवढा त्रास दिला म्हणल्यावर सगळ्यांच्या डोळ्यातूनच पाणी आलं डायरेक्ट एवढं हे पाहून.
नाही. हो. पण एक अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या राजांचा इतिहास पूर्ण जगाला माहिती होते या मूवीच्या माध्यमातून, तर ती ती खुशी पण आहे ना.
हा म्हणजे बाकीच्यांना माहिती नव्हतं, इकडचे लोक जे हिंदी लोक आहेत त्यांना अजून पण काही माहिती नाहीये.
हां, पण या मूवीच्या माध्यमातून भरपूर जणांना कळते.
तर मग त्यांनी पण बघितलं, त्यांना थोडंसं तरी माहिती झालं त्याच्यातून. आपल्याला एवढं म्हणजे पुस्तकातून वाचायला असं माहिती होतं काही, आणि आपण सिरियल पाहिली होती त्याच्यामधून पण आपल्याला माहित झालं होतं.
हो.
पण या मूवी म्हणजे या मूवीमध्ये पूर्ण त्याने दाखवेल नाही, शॉर्टकट दाखवेले, पण तरी जो लास्ट हे आहे तेच जास्त मेन आहे, है की नाही?
पण त्यांनी जे लास्टला जो सीन झाला तो त्यांनी बिलकुल रिअल दाखवला ना, महाराजांसोबत जी जे घडले ॲक्च्युअलमध्ये, त्यांनी ते खूप दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्या मूवीमधून.
हा तसं तर संभाजी महाराजांची जी म्हणजे असली लढाई आहे ते आणखीन होत्या त्या दाखवेल नाही त्याच्यामध्ये, पण त्यांनी लास्ट वाला जो सीन आहे त्याच्यासाठीच खरं तर मूवी काढला असं मला वाटतं आहे की नाही?
हम्म.
तर आवरा तुम्ही, मी दाखवते तोपर्यंत रांगोळी. हे बघा, इथं मी छोटीशी अशी रांगोळी काढली आहे. हे बघा, छोटीशी रांगोळी काढली. दिवे वगैरे मला आणखी लावायची आहे. ती तलवार काढली होती आणि त्याच्यामध्ये छत्रपती नाव काढलं होतं, पण त्याच्यावरती माझ्याकडनं काहीतरी पडलं माझ्या हातातनं, तर ते थोडंसं असं मिस्टेक झाली त्याच्यामध्ये. आणि इथं बघा, इथं मी फोटो वगैरे ठेवायला थोडंसं असं फुलं वगैरे टाकून हे केलं इथं डेकोरेशनसारखं. हे आमचं देवघर सिम्पलच आहे. तर बा फुलं नव्हते अगोदर, त्यामुळं नाही तर आणखीन डेकोरेशन करायचं होतं, पण बापू आत्ता ड्युटीवरून आले, तर बापूंनी आत्ताच फुलं वगैरे आणले. आणि इथं मी आरतीची प्लेट पण रेडी करून घेतली. तर म्हटलं चला आता बापू पण आले आणि मी पण रेडी झाली. बापू आता आवरत आहे, बापूचंच थोडंसं बाकी होतं. तर आता तोपर्यंत दिवे वगैरे लावून घेऊ. तर हे बघा, जो ऑर्डर केलेला होता तो फोटो आमचा आलेला आहे. तर हा बघा, तो हा फोटो आहे. तर मी त्याला ओपन केलं होतं, कसा आला आहे बघायला. छोटासाच आहे पण मस्त आहे, छान आहे, शायनिंग वगैरे पण आहे.
अरे वा, मस्त.
छान आलाय ना? हा ना?
शिवजयंतीच्या अगोदर झालाय मस्तपैकी.
हा
आमच्या घरामध्ये सगळ्या देवांचे फोटो आहे, शिवाजी महाराजांचा नव्हता.
हा आपण आणणार होतो मूर्ती, पण मग तिकडून इकडं येणार नाही, मग चिनामिट्टीच्या मूर्त्या राहत्या तर.
हो,
आणि ऑनलाईन बघितले तर मूर्त्या खूप छोट्या छोट्या होत्या एकदम.
खूप छोट्या छोट्या होत्या आणि आम्हाला
तर म्हटलं ठीक आहे, फोटो कसा कायमचा घरात राहील आपल्यासोबत, आपण जिथं पण जाऊ तिथं पण सोबत राहील ना आपला फोटो हा. आता लग्नात तर भरपूर येईल शिवाजी महाराजांचे फोटो, पण मग इकडं नव्हता आपल्याकडं.
हो,
आणि म्हणजे इकडं मेन म्हणजे आम्ही हे फोटो इथं घेतले होते मार्केटमध्ये, पण इकडं जे आहे ना तर हे ही फोटो भेटत नाही शिवाजी महाराजांचे.
शिवाजी महाराजांचा फोटो भेटत नाही.
बाकी जे गणपतीचे हे राधाकृष्णाचे ते फोटो भेटते, त्यामुळे आम्ही आलो तेव्हाच घेतले होते. हे असले काही फोटो भेटत नाही. तर हा आम्ही अमेझॉनवरती ऑर्डर केला होता, तर आला.
आणि स्पेशल शिवजयंतीसाठीच ऑर्डर केला होता. म्हटलं आपली शिवजयंती पण साजरी होऊन जाईल आणि आपल्या घरामध्ये परमनंट फोटो होऊन जाईल शिवाजी महाराजांचा.
हा फोटो पण कायमचा होऊन जाईल. हा तर चला, शिवजयंती निमित्त आपल्याला फोटो पण आला आपल्याकडे आणि कायमचा पण घरात राहील. आपण मूर्ती पण घेऊन टाकू नंतर, आहे का नाही आता?
हो, आता सुट्टी गेल्यावर मूर्ती घेऊन एक मूर्ती महाराजांची
हा तर चला आता आपण फोटोचं पूजन वगैरे करू आणि आरती वगैरे करून घेऊ. आता तुम्हाला पण जायचं, चला जेवण पण बाकी आहे.
मस्तपैकी. आता देवाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. आणि सीमाने ऑलरेडीच शिवाजी महाराज जयंती छत्रपती मस्तपैकी रांगोळी काढले आणि आता परमनंट देवाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो ठेवला आहे आम्ही कायमचाच.
हा कायमचा राहील आता आपला.
मस्तपैकी खूप मस्त वाटतंय महाराजांचा फोटो देवाऱ्यामध्ये आल्यावर. अगोदर खूप म्हणजे काहीतरी कमी असल्यासारखं वाटायचं नेहमीच.
हा
तर जे काय आहे ते आपलं राजांमुळेच आहे आणि राजांमुळेच आपण हिंदू म्हणून जगतोय, नाहीतर आज काही वेगळीच परिस्थिती असते. जे काय आहे ते सगळं महाराजांमुळेच आहे. म्हणतात ना, देवाऱ्यातला देव हा माझ्या राजांमुळेच आहे.
आता महाराजांची पूजा वगैरे करते सीमा.
तलवार पण दिली ना
तलवार पण आहे. जी काही मजा असते शिवजयंतीची ती गावाकडे खूप असते आपल्या महाराष्ट्रामध्ये.
गावाकडं.
पण आज देहरादूनमध्ये पण शिवजयंती साजरी करतोय तर एक मनातनं खूप प्राऊड वाटतंय की आपले महाराज आपण देहरादूनमध्ये पण त्यांची जयंती साजरी करतोय, तर खूप मस्त वाटतंय.
हां, फर्स्ट टाइम आपणच करत असं आहे का नाही?
अगोदरच दोन तीन दिवसापूर्वी छावा बघितला होता, तर खूप रडलं होतं मूवी बघितल्यानंतर.
हां,
थिएटरमध्ये मूवी बघितली खूप रडू आलं. रात्रीचा शो होता आमचा, तर रडत रडतच घरी आलो होतो आम्ही, खूप रडलो होतो. आणि त्या रात्री अक्षरशः झोप आली नाही पूर्ण रात्रभर, की माझ्या राजासोबत असं झालं की आज पण तेच डोक्यामध्ये फिरतंय आणि खूप वाईट वाटते त्या गोष्टीचं. पण एक एका गोष्टीची नेहमी खुशी वाटते की महाराजांचा इतिहास आज खूप दूर दूरपर्यंत चालला आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल विकी कौशल न्यूजमध्ये रायगडावरती महाराजांच्या दर्शनासाठी जातोय. बॉलिवूडमध्ये या सगळ्या गोष्टी अगोदर व्हायच्या नाही, तर आजचे बॉलिवूडचे कलाकार आहे मोठे मोठे, ते आपल्या महाराजांच्या नावाखाली त्यांचे पण मूव्ही चालत आहे. या गोष्टीचा पण खूप अभिमान वाटतंय. तर चला मस्तपैकी फुलं वगैरे सीमाने लावले आहे, आता आरती करू.
तुम्ही दर्शन बिर्शन घेऊन घ्या, तुम्ही दर्शन घेऊन घ्या. तर आता इथं माझी पूजा वगैरे करून झाली आहे. आता बापू इथं पूजा वगैरे करताय. दोघांना सोबत करायला थोडंसं इथं अडचण आहे थोडीशी, म्हणजे जागा कमी आहे पेस. देवघरासमोरच मी इथं पूजा वगैरे मांडली, त्यामुळं समोर हॉलमध्ये मांडली असती तर मग ठीक होतं, पण मग इथं आता
आपल्या राजांसाठी स्पेशल फुलं घेऊन आलोय मी.
हां विकत आणले ना, होते का मार्केटमध्ये भेटत्या ना इथं फुलं थोडीशी तरी.
हो मग हो
पडलं वाटतं तेच अगोदरचं खाली. मस्त वाटतंय फोटो, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही, आणि ठेवायला पण व्यवस्थित तिथं वरती आता एक ठोकून तिथं लावून द्यावा लागेल तो फोटो.
एकदम क्यूट आहे.
आता मूर्तीचा आपण एक घेऊन येऊ आता खरंच. तेव्हा म्हणले होते तुम्हाला, तुम्ही म्हणले नको आता फुटून जाईन. बॅगी फुलं खाली काऊन पाडते तुम्ही?
आता घेऊन पडला ना तो,
असं ते खाली ठेवा तिथंच बापू, खालीच ठेवा ना, ते दिव्याजवळ ठेवा फुलं खाली, तिथं वरतून पडते नसते एखादं.
देऊ ठेवून सगळे.
पाकळ्या करून टाका थोडेसे.
हे कोण?
तर इथं दिवे वगैरे ठेवले होते, मी बापूला म्हटलं तुम्ही दिवे लावून घ्या अगोदर, त्याच्या वाती व्यवस्थित करा ना, चटका बसून. तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, तर आपण दिवे तर लावू शकतो आहे का नाही बापू? दिवाळीला जसे दिवे लावतो तसे आहे का नाही?
आज आपल्या राज्यात प्रकाश पडला होता.
मग त्याच्यामुळेच तर दिवे लावायचे.
गावाकडं सगळे आपल्या इकडं मा म्हणजे प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा आहेच आहे की नाही? चौकात वेशीत इकडं नाही,
गोडगावमध्ये पण बसवले आहे.
म्हणजे नाही आहे तिकडं घोडेगाव नाहीच आहे.
गोडेगावात नव्हता ना.
अच्छा, आता म्हणजे आज स्थापित चटका बसला, आज बसविनच आहे की नाही?
काम चाललंय आता, काम चालले आहे आता. तिथीनुसार जी जयंती येणार त्याला बनवले.
अच्छा, चटका बस झाला. आता आपले एवढे लास्ट इथं राहील आहे का नाही शिवजयंती आहे का नाही? शिवजयंती म्हणून सगळेच सण आता लास्ट लास्ट आहे. द्या इकडं मला एक पेटू द्या दिवा. कापूर लावा त्याच्यामध्ये, नाही अगरबत्त्या पण लावा. तर बापू कसं वाटतंय तुम्हाला आज?
शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
आज की जय. आपण दोघंच म्हणणार आहे जय. चांगलं वाटतंय का आज?
मग एकदम खुशी.
कापूर त्या प्लेटमध्ये टाका पलीकडे, पूर्ण एकदाच कशाला टाकी ते हो?
आरती चालू करायची ना आपल्याला.
आता मग आता कापूर एक एक टाका ना त्याच्यामध्ये, प्लेट कशाला ठेवेल अलीकडची? एक एक टाका पलीकडची, ती कापूरची वाटी त्याच्यातच.
चलो
चला तर चला आपण आता इथं आरती वगैरे करून घेऊ आता शिवाजी महाराजांची. बाकी तर कोणी आम्ही दोघंच करतोय आहे का नाही बापू?
हो.
चला ठीक आहे, ज्याला करायचं ते करतं, आपल्याला आपण मानतो शिवाजी महाराजांना जास्त तर आपण करू. तर इथं आरती वगैरे चालू केली आता.
मस्तपैकी आरती वगैरे झाली आता आणि खूप छान वाटते एकदम मस्त.
पूजा वगैरे सगळं झालं, आरती वगैरे झाली.
पूजा वगैरे झाली महाराजांची.
तर फोटो पण आलाय, पूजा पण झाली, आरती वगैरे मस्त झाली.
प्रकारे मस्तपैकी शिवजयंती साजरी झाली आहे आणि खूप ऊर असं भरून आलंय, अभिमान वाटतोय की परराज्यामध्ये येऊन आपण शिवजयंती साजरी करतोय. हो ना श्री सीमा?
हो.
तर अशाच प्रकारे नवीन नवीन ब्लॉगसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तोपर्यंत भेटूया.
फौजी वाईफ यूट्यूब चॅनलला. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
जय शिवराय, जय शंभूराजे.